सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
पुरग्रस्तांना सुविधा मिळत नसल्याने कुरुंदवाडचे मुख्याधिकारी आशिष चौहान मनसेकडून धारेवर. कुरुंदवाडमधील निवारा शेडमध्ये पूरग्रस्त नागरिकांना वेळेवर जेवण, नाश्ता यासारख्या सुविधा मिळत नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मुख्याधिकारी आशिष चौहान यांना चांगलेच धारेवर धरण्यात आले. प्रशासनाकडून पूरबाधित नागरिकांची येथे पटवर्धन हायस्कूलमध्ये राहण्याची सोय करण्यात आली आहे. शनिवारी जिल्हाधिकारी यांनी शिरोळ तालुक्याला भेट देऊन पूरबाधितांना सुविधा पुरवण्याचे आश्वासन दिले होते. मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष व कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पूरबाधित निवारा ठिकाणाला भेट दिली. यावेळी पालिका प्रशासनाकडून वेळेत सुविधा मिळत नसल्याचे मनसे महिला आघाडी कुरुंदवाड शहराध्यक्ष ज्योतिताई शिकलगार यांनी निदर्शनास आणून दिले. या कारणास्तव पालिका मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन अधिकारी व आरोग्य अधिकारी यांना याबाबत मनसेच्या पदाधिकारी यांनी चांगलेच धारेवर धरल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी मुख्याधिकारी यांनी वेळेत सुविधा पुरवण्याबाबत आश्वासक खात्री मनसेच्या पदाधिकारी यांना दिली. मनसेच्या वतीने पूरबाधित घरांची पाहणी करून नागरिकांशी सुसंवाद साधला व त्यांना या नैसर्गिक आपत्तीला सामोरे जाण्याचे बळ व मनसेकडून लागेल ती मदत पोहोचवण्याचे अभिवचन जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे यांनी दिले. यावेळी ॲडव्होकेट निलेश गांधी यांनी संबंधित प्रशासन अधिकाऱ्यांना जबाबदारीत कुठलीच हयगय खपवून घेतली जाणार नसल्याचे मनसे स्टाईलने खडसावून सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गौतम पाटील, महाराष्ट्र सैनिक महेश वाणे, सुनील चौधरी, अजय भाट आदी पोलीस अधिकारी, नपा अधिकारी व नागरिक उपस्थित होते.
3 वाजता मिळालं. म्हणजे आता आम्ही 3:45च्या दरम्यान आलो, 3:50 पर्यंत अजून लोक जेवायला येत होते सगळे, बरोबर. यात पर एक
मी स्वतः सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर जेवलोय, विचारा. पूर परिस्थितीमध्ये टायमिंगची अपेक्षा करताय तुम्ही?
अहो साहेब, एक मिनिट ऐका. सकाळचा पण यांना नाश्ता 10 वाजता मिळाला.
हा, मिळाला की नाही? कुणाला नाश्ता नाही मिळाला असं कोण आहे का?
अपेक्षा करणारच ना साहेब, ऐका ना.
मी स्वतः नाश्ता 11:30 वाजता केलाय. कुणाला अडचण आहे?
अहो, तुमचं सांगू नका हो साहेब.
आणि इकडे काय विषय वेगळा आहे.
तुम्ही किती वाजता गेला याच्याशी आम्हाला आता प्रशासन म्हणून आम्हाला आवश्यकता नाही.
नाही नाही, सगळ्यांचं झाल्यानंतरच आम्ही करतो.
नाही, नाही, तुम्ही हे जर सांगणार असाल, ऐका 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 साहेब, शिव साहेब ऐका, एक मिनिट ऐका.
आम्हाला 500 लोकांची व्यवस्था आहे.
तुम्ही जर हे सांगणार असाल तर आम्हाला तुम्हाला आमच्या तुमच्याशी बोलण्यात काही रस नाही. पहिला मुद्दा ऐकून घ्या. ह्या लोकांना वेळेत मिळालं पाहिजे, हा आमचा महत्वाचा प्रामुख्यानं मुद्दा आहे.
हो, वेळेत मिळतेच की मग.
नाही मिळत. दुपारी 3 वाजता आज त्यांना मिळाले.
हा, किती वाजता पाहिजे?
दुपारी 1 वाजता जेवण पाहिजे, सकाळी 9 वाजेपर्यंत त्यांना नाश्ता पाहिजे, दुपारी संध्याकाळचा 4 वाजता यांना चहा पाहिजे, संध्याकाळी 7:30 8 वाजेपर्यंत त्यांना जेवण पाहिजे.
याच्या मागचं कारण असं आहे सीओ साहेब की यात काही पेशंट्स आहेत, बीपीचे पेशंट्स आहेत किंवा हार्टला रिलेटेड पेशंट्स आहेत.
शुगर बीपीचे पेशंट आहे.
त्यांचं टायमिंगचं, औषधांचं तुम्हाला माहिती आहे, टाइम टू टाइम त्यांना औषधं घ्यायला लागतात. आमचं कन्सर्न काय आहे की आता तुम्ही वेंडर्स जे अपॉइंट केले आहेत गव्हर्नमेंट, किंवा काय, टाइम टू टाइम जर जेवण आलं तर त्यांच्या हेल्थवर तो कन्सर्न राहणार नाही. तर हा विषय असा आहे, तुम्ही जसं बोलताय की या अशा सिच्युएशनमध्ये जेवण अपेक्षित आहे का?
नाही, अपेक्षित आहे का मी हा शब्द नाही वापरला. वेळेच म्हटलं, कारण सगळेच लोक माझे ग्राउंडवर आहेत, सगळेजण पूर परिस्थितीमध्ये काम करतायत आणि जे काही जेवण नाश्ता वगैरे जे आहे ते नगरपालिका पण स्वतःच्या परीने करते आणि जे काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, सेवाभावी संस्था आहेत, त्यांच्याकडून पण ऍडजस्ट करताय.
टायमिंगच हो, टायमिंग.
बरोबर आहे. आम्हाला ते सामान ऍडजस्ट करायचंय, 500 लोकांचं जेवण बनवायचंय, त्यानंतर डिस्ट्रीब्युशनची माझी जी व्यवस्था आहे ती 6 ते 7 ठिकाणी पुरवते. तुमच्या माहिती करता एक एक्स्ट्रामध्ये आता 2 केंद्र माझ्याकडे आता ऍड झालेत, माझ्या विभागात पण नाही येते, ते तेरवाडमध्ये लोक आहेत, त्यांना जेवण पोचलं नाही म्हणून इथून नगरपालिकेच्या क्षेत्रात बनलेलं एक्स्ट्रामध्ये जेवण बनवून मी तिथपर्यंत पुरवठा करतोय. ऐकून घ्या, नाही करत अशातला पार्ट नाहीये. परिस्थिती आपल्याकडे आता पुराची आहे, त्यामध्ये थोडंफार मागे पुढे होऊ शकतं.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.